मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे आणि लेखक अनिल थत्ते यांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली. मंत्री गिरीश महाजन यांचे IAS महिलेसोबत संबंध असल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी अनिल थत्ते यांच्या पुस्तकाचा संदर्भ घेऊन केला होता. आरोप होत असल्यामुळे बदनामी होतीये, त्यामुळे आता न्यायालयात कायदेशीर लढा देणार असल्याचं गिरीश महाजन यांनी सांगितलेलं आहे. तर आपण बघतोय महाजनांनी थेट खडसेंना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवलेली आहे. सोबतच पत्रकार अनिल थत्तेंना देखील ही अब्रू नुकसानीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. IAS महिलेशी संबंध असल्याचा आरोप या दोघांनी केला होता आणि त्यामुळे बदनामी झाल्याचा आरोप करत गिरीश महाजनांनी खडसे आणि थत्तेंना नोटीस पाठवलेली आहे. त्यामुळे खडसे आणि महाजनांमधला वाद काही केल्या क्षमत नाही असंच सध्या तरी दिसत आहे. एका IAS अधिकारी महिलेशी महाजनांचे संबंध असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी अनिल थत्तेंनी केलेल्या दाव्यावरून केला होता. नेमका खडसेंनी असा काय आरोप केला होता महाजनांवर, पाहूयात.
रात्री 1 वाजेनंतर एका IAS अधिकाऱ्यांना त्यांनी 100-100 वेळा फोन केले. आता ही गिरीश महाजनांचे जे IAS अधिकाऱ्यांची आणि यांची गोष्ट आहे, हे सर्वश्रुत आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, आजचं नाही आहे. हे कित्येक वर्षापासून ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ते अधिकारी कोण आहे हे सर्वांना श्रुत आहे, मलाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही असं अनिल थत्तेसुद्धा बोललेत. आणि मला वाटतं की असे जे मंत्री आहेत जे IAS अधिकाऱ्यांना फोन करतात असा अनिल थत्तेंचा आरोप आहे, त्यात जर तथ्य असेल त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा काय अधिकार आहे? नैतिकता आहे की नाही काहीतरी? बायकांना बोलवायचं, बायकांना फोन करायचं असे जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहे.